आणि यानंतर पुढची बातमी नाशिकमधून आहे. नाशिक मुंबई महामार्गावर मराठा समाजानं रास्ता रोको केलाय. आडगावजवळ आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलंय. पोलिसांनी सध्या या आंदोलकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे.
समाज इथे एकत्र आलेले आहेत आणि आता आपण बघतोय की
मुकुल कुलकर्णी आपल्याला अधिक अपडेट देतील. मुकुल,
ही घोषणाबाजी सुरू आहे नाशिक मुंबई महामार्गावर आडगाव जवळ. हे सर्व सकल मराठा समाजाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक मुंबई महामार्ग हा अडवण्यात आलेला आहे, रास्ता रोको करण्यात आलेला आहे. इथे आपण बघतोय की सर्व ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. सर्व मराठा बांधव या ठिकाणी बसलेले आहेत, रस्ता त्यांनी पूर्णपणे अडवला आहे आणि मागच्या बाजूला जर बघितलं तर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. साधारणतः एक ते दीड किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मराठा समाजाचे हे सर्व कार्यकर्ते आहेत. सरकार पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. वीस तारखेला अधिवेशन देखील होतंय, तरी हा रास्ता रोको काय?
अहो, सरकार कायम आम्हाला पॉझिटिव्हच असतं, पण सरकार निर्णय घेत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल वेगळं स्टेटमेंट दिलं की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ, ही चुकीची बाब आहे. मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतच ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आमच्या कुणबीच्या ज्या नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र तात्काळ वितरित केले पाहिजे. या मागण्या न घेता सरकार वेळकाढूपणा करतंय. त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की भुजबळ काय या देशाचे मालक नाही, ओबीसीचे मालक नाही. भुजबळांना घाबरू नका. तुम्ही मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्या मागण्या तुम्ही मान्य करा, नाही तर तुम्ही छत्रपतींची खोटी शपथ घेतली असा समज आम्ही तुमच्याबद्दल करून घेऊ.
मराठा आंदोलकांच्या वतीने नाशिक मुंबई महामार्गावर आंदोलन करण्यात येत होतं, मात्र आपण बघतोय पोलीस इथे जमा झालेले आहेत आणि पोलिसांनी आंदोलकांची आता धरपकड सुरू केलेली आहे. आंदोलकांना आता पोलिसांच्या वाहनामध्ये हे भरलं जात आहे. जेल भरो आंदोलनाला इथे सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज इथे एकत्र आलेले आहेत आणि आता आपण बघतोय की आंदोलक एका बाजूला घोषणाबाजी करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांकडनं या सर्व आंदोलकांना आता उचललं जात आहे. आपण बघतोय की
आमचा आवाज दाबायचा प्रयत्न करताय. या पोलिसांना सुद्धा आमचं सांगणं आहे, मराठे हे न्यायिक मागणी करताय. भुजबळ साहेब
अरे एक मराठा, एक मराठा,
तरी मराठे शांत बसणार. मराठ्यांचा आवाज दाबण्याचा कोणी
हे हे सर्व आंदोलक आहेत. गेल्या काही दिवसापासून नाशिकमध्ये आंदोलन त्यांचं चालू होतं. एकशे पाच दिवस उपोषण करणारे हे आंदोलन करते होते आणि आपण बघतोय आता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि पोलीस हे घेऊन चाललेले आहेत. आंदोलक आक्रमक आहेत, सरकार धडक.
भुजबळचं करायचं काय?
हा आमचा सरकारला इशारा आहे.
भुजबळचं करायचं काय?
सरकारकडनं दडपशाही करण्याचा आरोप केला जातोय. आपण बघतोय की सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता गोंधळ माजायला सुरुवात झालेली आहे.
एक मराठा.
पोलीस पोलीस ताब्यात घेत आहेत.
पोलिसांची दादागिरी सहन केली जाणार नाही. मला आरक्षण आमच्या हक्काचं आहे.
आंदोलन चालू आहे.
सगळे सोयरे यांच्या शब्दावर आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे.
नाही नाही परंतु सरकार
काल जे काल जे मनोज जरांगे पाटलांनी विषय मांडला आहे, ज्यांना कुणबीतून ओबीसीतून ते कुणबीचे दाखले ते दाखले मिळाले पाहिजे, ज्यांना सगळे सोयरे कायदा लागू झाला पाहिजे आणि ज्यांना ओपन असेल त्यांचं ओपनचं जे राज्य सरकार करणार आहे ते मान्य आहे, पण सर्वांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे.
आपण बघतोय जरांगे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. सगळे सोयऱ्यांना हे आरक्षण दिलं पाहिजे ही मागणी आता केली जाते. एक बाजूला आपण गाडी बघतो आहे, पोलीस व्हॅन आहे. या गाडीमध्ये सर्व आंदोलकांना आता भरण्यात आलेलं आहे आणि त्यांना इथून जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जातील. मात्र दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की जी वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या त्या रांगा आता सुरू झालेल्या आहेत. जी ट्रॅफिक खोळंबलेली होती ती ट्रॅफिक आता सुरू झालेली आहे.
बसणार नाही आता भुजबळांची दादागिरी.
आपण बघतोय याच वाहनांमधनं आता जे आंदोलक इथे बसलेले होते त्यांना पोलीस घेऊन चाललेले आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलेला आहे. जी या बाजूची ही जी वाहतूक आहे ही आता नाशिक शहराच्या दिशेने चाललेली आहे आणि इथून पुढे मुंबईच्या दिशेने ही वाहतूक जाईल आणि ही वाहतूक जी खोळंबलेली होती ती वाहतूक आता पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी हस्तक्षेप केला. गेल्या पंधरा ते वीस मिनिटांपासून इथे आंदोलन चालू होतं, ते आंदोलन पोलिसांनी थांबवलं आणि जी वाहतूक खोळंबलेली होती ती सुरळीत झालेली आहे. आता काय कारवाई केली जाते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.